वाचण्यात आणि लिहिण्यात दोन्ही ठिकाणी असते माझे काम. मी नाही कागद, मी नाही पेन. सांगा काय आहे माझं नाव? याचे उत्तर आहे चष्मा. उंचावरून पडली एक घाय, तिला केले मारून ठार. आतील मांस खाऊ पटापट, गोड रक्त पिऊ गटागट. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे नारळ. प्रत्येकाच्या शरीराचा भाग मी आहे. तुम्ही मला डाव्या हाताने पकडू शकता, परंतु उजव्या हाताने नाही. सांगा पाहू मी आहे तरी कोण? याचे उत्तर आहे उजवा कोपरा.